नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण Kanda rop याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, जो सतत चालू असल्यामुळे पाऊस याच्यासाठी Kanda रोपाची वाढ होत नाही, तर या रोपाची जोमदार वाढ होण्यासाठी कोणते औषध आपण स्प्रे घ्यायचा या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, Kanda रोपाची जोमदार वाढ होण्यासाठी आपण एकोणीस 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 या याची आपण नक्की स्प्रे घ्या. यामुळे Kanda रोपाची जोमदार वाढ होईल आणि मुळ्यांचाही फुटवा जास्त होतो. तर शेतकरी बांधवांनो, तर कसं वाटलं आजचं एक छोटंसं Kanda रोपाविषयी माहिती? तर असेच आपल्या शेती निगडित योजनेअंतर्गत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.